दुसरं ऑनलाईन शॉपिंगचा हॅक तो म्हणजे घाई करू नका. घाई करू नका म्हणजे नक्की काय करायचं, तर ऑनलाईन शॉपिंगच्या वेळेला आपण खूप लवकर भुलतो एखाद्या गोष्टीला. खूप छान छान रील्स बघतो, खूप छान छान त्या प्रॉडक्टचे जसे छान छान फोटो काढलेले असतात एकदम सिनेमॅटिक ना, आपल्याला वाटतं मला हे आत्ताच घ्यायचंय. जीपेमध्ये, क्रेडिट कार्डमध्ये, डेबिट कार्डमध्ये खूप चांगले चांगले offers आलेले असतात, तर एकदाच ना हे सगळे ऑफर चेक करा. नमस्ते, आजकाल आपल्या सगळ्यांच्या हातात मोबाईल असतात आणि आपण सगळेच मोबाईलने शॉपिंग करतो. मोस्टली online shopping आपण जास्त करतो. online shopping करताना खूप जणांना आपल्या अशा लक्षात येतं का की एका वेबसाईटवरचे प्रोडक्ट आणि दुसऱ्या वेबसाईटवरचे प्रोडक्ट ह्यांच्या किमतीत फार फरक पडतोय. तर हा सगळा प्रॉब्लेम टाळायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी 5 युजफुल टिप घेऊन आलेली आहे जी तुम्हाला online shopping करायला खूप युजफुल ठरणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओजला स्टार्ट करण्याच्या पहिलं नमस्ते, मी गार्गी आणि GargeeGanesh या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजकाल आपण सगळेच मोबाईल वापरतो आणि मोबाईलच्या निमित्ताने आपण ऑनलाईन शॉपिंगवरती जास्त भर देतो. हल्ली ऑफलाईन शॉपिंग थोडीशी कमी झाली आहे आणि ऑनलाईन शॉपिंगवरती आपला इंटरेस्ट जरा जास्त वाढलाय. पण ऑफलाईन शॉपिंगचे आपण खूप सारे छान छान टिप्स, हॅक्स मी ऑलरेडी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले आहेत. हा व्हिडिओ झाल्यानंतर आधीचा व्हिडिओ पण बघा. आणि आता बोलूया आपण ऑनलाईन शॉपिंगबद्दल. खूपदा असं होतं का की online shopping करताना एका वेबसाईटवरती तोच प्रोडक्ट आणि दुसऱ्या वेबसाईटवरचा प्रोडक्ट ह्यांच्या किमतीमध्ये फार फरक येतो, किंवा खूपदा असं होतं की online shopping करायच्या वेळेला आपली पेमेंटच्या वेळेला किंवा ऑनलाईन पेमेंट करायचं की नाही, कॅश ऑन डिलिव्हरी करायची नाही, ह्याच्यामध्ये खूप सारी गफलत होते. तर आज मी टोटल अशा 5 टिप घेऊन आलेली आहे जे तुम्हाला online shopping करायला खूप युजफुल ठरणार आहेत. तर हे अगदी प्रॅक्टिकल आहेत, रोजच्या व्यवहारात तुम्हाला इझिली कळेल की online shopping कशी कशी करायची आणि ऑनलाईन शॉपिंगचा एक्सपिरियन्स तुमचा फार स्मूथली जाईल. तर कोणत्या कोणत्या ह्या टिप्स आहेत ते जाणून घेण्यापूर्वी नमस्ते, मी गार्गी आणि GargeeGanesh या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सगळ्यात पहिला हॅक तो म्हणजे एक प्रोडक्ट वेगवेगळ्या वेबसाईटवरती चेक करा. आता वेगवेगळ्या साईटवरती चेक करा म्हणजे नक्की काय करायचं, तर फॉर एक्झाम्पल एखादा टॉप तुम्हाला आवडला तर तो तुम्ही आधी ॲमेझॉनवरती चेक करा, नंतर मिंत्रावरती चेक करा, फ्लिपकार्टवरती, जे तुम्हाला ऑनलाईन वेबसाईट माहिती आहेत त्या सगळ्या वेबसाईटवरती एकदा प्राईस सकट चेक करा, म्हणजे तुम्हाला प्रॉपर आयडिया येईल की कोणत्या साईटवरती चांगल्या डील्स चालू आहेत. आणि अशा डील्स झाल्यानंतर आणि तुम्हाला समजल्यानंतर की एखाद्या वेबसाईटवरती डील खूप चांगली आहे, त्याच्यानंतर तुम्ही शॉपिंग करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रोडक्टची ॲक्च्युअल डिस्काउंटेड प्राईस भेटून जाईल.
दुसरं ऑनलाईन शॉपिंगचा हॅक तो म्हणजे घाई करू नका. घाई करू नका म्हणजे नक्की काय करायचं, तर काय होतं ना, आपल्याला ऑनलाईन जेव्हा आपण स्क्रोल करत असतो तेव्हा त्या क्षणी ना एक्स्ट्रीम एखादा टॉप आवडतो, एक्स्ट्रीम एखादी साडी आवडते आणि असं वाटतं आत्ताच घ्यावी. तर त्यावेळेला थोडंसं थांबा, ते same product add to cart करून ठेवा. आत्ता आवडलं आत्ता ॲड टू कार्ट करा आणि नंतर 24 तासाने 48 तासांपर्यंत जरा थांबा. तेव्हा पण तुमची ती प्रॉडक्ट घेण्याची क्रेविंग तेवढीच असेल की नाही मला ते प्रॉडक्ट पाहिजेच आहे. मग तुम्ही प्रॉडक्ट ऑर्डर करा, ऑर्डर प्लेस करून टाका, पण तोपर्यंत थोडंसं थांबा, कारण ऑनलाईन शॉपिंगच्या वेळेला आपण खूप लवकर भुलतो एखाद्या गोष्टीला. खूप छान छान रील्स बघतो, खूप छान छान त्या प्रॉडक्टचे जसे छान छान फोटो काढलेले असतात एकदम सिनेमॅटिक ना, आपल्याला वाटतं मला हे आत्ताच घ्यायचं आहे. पण त्यावेळेला थोडंसं थांबा, 24 तास थांबा, एक दिवस थांबा, 2 दिवस थांबा. 2-3 दिवसानंतर जर तुम्हाला ते प्रॉडक्ट जेन्युअनली घ्यायचं असेल तर डेफिनेटली घ्या, मग तुम्ही ऑर्डर प्लेस करा. सो फक्त एखादं प्रॉडक्ट घेताना जास्त घाई करू नका. आता पुढचा मुद्दा ह्याच्याशीच रिलेटेड आहे, कॅश ऑन डिलिव्हरीशी. काय होतं ना, आपण एखादं प्रॉडक्ट आवडलं, ठीक आहे, ते आपण 2-3 दिवस थांबलो, ॲड टू कार्ट केलं, त्याच्यानंतर ज्यावेळेला पेमेंट करायची वेळ येते ना, तरी पण मी तुम्हाला सांगते थोडासा धीर धरा आणि ऑनलाईन पेमेंट पटकन करण्यापेक्षा कॅश ऑन डिलिव्हरीचा ऑप्शन नेहमी चूज करा. कारण अजून 2-3 दिवसानंतर जर तुम्हाला कळलं की खरंच या प्रॉडक्टची गरज नाही आहे आपल्याला, तर आपल्याकडे एक ऑप्शन हातात राहतं की कॅश ऑन डिलिव्हरीच्या वेळेला आपण ती डिलिव्हरी रिजेक्ट करू शकतो. सो जेव्हा पण शॉपिंग कराल, जेव्हा तुम्ही एखाद्या प्रॉडक्टबद्दल 100% शुअर नसाल तेव्हा हे कॅश ऑन डिलिव्हरीचं ऑप्शन नक्कीच चूज करा. तिसरा इम्पॉर्टंट हॅक तो म्हणजे लोकल व्हॉट्सअप ग्रुप एकदा चेक करा. म्हणजे काय नवीन, तर आजकाल तुम्ही बघितलं असेल आपल्या सोसायटीच्या बायका किंवा खूपदा फेसबुकमध्ये अशा काही बायका असतात जे हे प्रॉडक्ट खूप कमी किमतीत विकत असतात. तर एकदा जेव्हा तुम्हाला ऑनलाईन एखादं प्रॉडक्ट आवडलं, एखादा टॉप, एखादा साडी, तर आपल्या लोकल ग्रुपमध्ये पण एकदा चेक करा. मला माहिती आहे बऱ्याच जणांकडे असे व्हॉट्सअप ग्रुप असणार जिथे खूप साऱ्या बायका मीशोवरच्या काही डील्स किंवा काही वेगवेगळे मॅन्युफॅक्चरर करून घेतलेले प्रॉडक्ट हे विकत असतात. तर अशा वेळेला अशा डील्स नक्की चेक करा. मला मागे एकदा एक ब्लूटूथ घ्यायचं होतं जे प्रॉपर 2500चं होतं आणि मी अशा जेव्हा एका व्हॉट्सअप ग्रुपला चेक केलं ना, तेव्हा ते 2500चा ब्लूटूथ मला 1000 रुपयापर्यंत भेटले. तर एवढा अमाऊंटमध्ये डिफरन्स येतो. तर नेहमी आजूबाजूचे सगळ्यात पहिला आपला लोकल ग्रुप चेक करा, जेणेकरून तुम्हाला बेस्ट डील ऑनलाईन शॉपिंगमध्ये नक्कीच भेटून जाईल. आता चौथा पॉईंट अगेन पेमेंटच्या रिलेटेडच आहे. आधी मी जसं तुम्हाला म्हणाली की कॅश ऑन डिलिव्हरी करा जेव्हा तुम्ही एखाद्या प्रॉडक्टबद्दल शुअर नसाल.
पण समजा एखादं प्रॉडक्ट तुम्ही 100% शुअर आहे, गरजेचंच आहे, तुम्हाला घ्यायचंच आहे, तर त्या प्रॉडक्टच्या वेळेला शॉपिंग करताना ट्राय करा की ऑनलाईन पेमेंट करा. ते कसं, खूपदा ऑनलाईन प्रॉडक्टला वेगवेगळ्या बँकेसाठी पण ऑफर असतात. जीपेमध्ये, क्रेडिट कार्डमध्ये, डेबिट कार्डमध्ये खूप चांगल्या चांगल्या ऑफर्स आलेले असतात. तर एकदा ना हे सगळे ऑफर चेक करा. ॲट the same time online ना खूप चांगले कुपन्स येतात, खूप ह्यूज डिस्काउंटवाले. ते ऑनलाईन कुपन एकदा चेक करा आणि त्याच्यानंतरच पेमेंट करा. खूपदा 30%, मॅक्स 40% पर्यंतचा पण डिस्काउंट तुम्हाला इझिली भेटून जातो. सो online shopping करताना ह्या छोट्या छोट्या गोष्टींकडे नक्की लक्ष द्या, जेणेकरून तुमची online shopping जास्त अफोर्डेबल होऊन जाईल. शेवटचा आणि खूप इम्पॉर्टंट मुद्दा तो म्हणजे फेस्टिव्ह सेल्स. फेस्टिव्ह सेल्स खूपदा काय होतं ना, आपल्याला फेस्टिवल आलं, समजा दिवाळी आली, होळी आली, त्यावेळेला ऑनलाईन शॉपिंग वेबसाईट्स हे चांगले चांगले ऑफर तर लॉन्च करतात, पण त्यांचे ह्यूज सेल आहेत ना, हे सगळे फेस्टिवल झाल्यानंतर असतात. म्हणजे end of the season sale असे भरपूर मोठे, जिथे तुम्हाला फेस्टिव्ह सीझनला 30% जर ऑफ भेटत असेल ना, तर एंड ऑफ the season सेलमध्ये तुम्हाला चक्क 50%, 60% पण डिस्काउंट भेटू शकतात. तर काही असे सिलेक्टेड प्रॉडक्ट असतील जे तुम्ही वर्सेटाईली यूज करतात, तर त्याच्यासाठी ना एंड ऑफ the season सेलसाठी थांबा, म्हणजे तुम्हाला खूप चांगले चांगले ऑफर्स, खूप चांगल्या चांगल्या डील्स भेटतील. आणि पुढच्या वेळेला जेव्हा तुम्हाला काय एखादं ओकेजन आलं किंवा एखादं फेस्टिवल आलं, त्यावेळेला हा ड्रेस तुम्ही रिपीट करू शकता. तो अशा पद्धतीने ऑनलाईन स्मार्टली शॉपिंग करा. आत्ता एवढे 5 हॅक जर तुम्ही बघितले असेल तर हा बोनस टिप तुमच्यासाठी खूप मस्तवाला बोनस टिप आहे, मी खूपदा यूज करते. तो म्हणजे एखादा प्रॉडक्ट समजा तुम्हाला आवडलं, तुम्ही ॲड टू कार्ट करून ठेवलं, तुम्ही ॲड टू कार्ट केल्या केल्या बाकीचे वेबसाईट आहेत ना, त्या सेम प्रॉडक्टवरती तुम्हाला ऑफर्स देतात. खूपदा तुम्हाला मेल येऊ शकतो, व्हॉट्सअप लिंक जर तुमच्याकडे असेल तर व्हॉट्सअपवरती डिस्काउंट येऊ शकतात, 50% डिस्काउंट तुम्हाला सहज भेटू शकते. ही ट्रिक नक्की ट्राय करा. जेव्हा तुम्ही ॲड टू कार्ट करतात ना, बाकीचे वेबसाईट तुम्हाला अप्रोचेबल होऊन जातात. तर अशी स्मार्टली शॉपिंग करा, जी तुम्हाला ॲक्च्युली पैसे शॉपिंग करताना पैसे खर्च करतोच, पण त्याच्यापेक्षा पैसे वाचवण्याकडे जास्त भर देईल. अशा स्मार्ट पद्धतीने शॉपिंग करा, जेणेकरून तुम्हाला एक प्रॉडक्टची एकदम व्हॅल्युएबल प्राइस भेटेल. असे खूप सारे इंटरेस्टिंग व्हिडिओ मी येत्या काही दिवसामध्ये घेऊन येणारच आहे. जर हे व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटले असतील, ॲट the same time ह्याच्यातली तुम्ही कोणती हॅक ट्राय केली असाल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. ह्याच्यावर पण जास्त युजफुल टिप्स जर तुमच्याकडे असेल तुम्ही त्याही मला सांगा, त्या मी पण अप्लाय करेल आणि बाकीच्यांबरोबरही शेअर करेल. हा व्हिडिओ आतापर्यंत तुम्हाला आवडला असेल तर प्लीज खूप जणांना शेअर करा, जेणेकरून त्यांची online shopping पण खूप स्मूथली आणि खूप स्मार्टली जाईल. सो असे तुम्हाला इंटरेस्टिंग व्हिडिओ बघायचे असेल तर माझ्या चॅनलला पहिले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कराच. खूप जणींना शेअर करा, म्हणजे खूप जणींना स्मार्टली online shopping करता येईल, खूप सारे पैसे वाचवता येतील आणि अजून खूप शॉपिंग करता येईल वाचवलेल्या पैशांनी. चला तर मग भेटूया पुढच्या इंटरेस्टिंग टॉपिक सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.